Buldhana Loksabha मतदारसंघाची निवडणूक ही महायुती आणि महाविकास आघाडीसाठी चुरशीची असणार आहे, कारण इथं शिवसेना विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशी थेट लढत वाटत असली तरी ती वाटते तेवढी नक्कीच सोपी नसणार आहे, कारण या मतदारसंघातून तब्बल एकवीस उमेदवार निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे साहजिकच ही निवडणूक शिवसेनेच्या दोनही नेत्यांसाठी डोकेदुखी ठरू शकते आणि याच संदर्भात आपण सविस्तरानं जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय for the people news. Post graduate degree कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं आणि प्राध्यापक राहुल कराड यांच्या संकल्पनेतून साकारलेलं भारतातील पहिलं institute M I T school of government presents जागर लोकशाहीचा. Buldhana Loksabha मतदारसंघावर प्रामुख्याने काँग्रेस आणि शिवसेना या दोन पक्षांचं वर्चस्व राहिले. हा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून मतदारांनी इथून प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांनाच आपला कौल दिल्याचं स्पष्ट होतं. रिंगणात असलेल्या अपक्ष उमेदवारांना बुलढाण्यातील मतदारांनी नेहमीच दुर्लक्षित केले. मात्र यंदाची निवडणूक ही महाराष्ट्रासाठी महत्त्वाची आणि वेगळी असणार आहे. जा राज्यात झालेल्या सत्तांतरानंतर मतदारांमध्ये संभ्रम पाहायला मिळतोय. त्यात या मतदारसंघात एकाच पक्षातले नेते एकमेकांना आव्हान देण्यासाठी निवडणुकीच्या रणांगणात उतरलेत. या निवडणुकीत जरी शिवसेनेच्या दोन्ही गटातील उमेदवारांमध्ये निवडणूक होत असली तरी देखील इथं अपक्ष उमेदवार महत्त्वाचा फॅक्टर ठरण्याची शक्यता ही नाकारता येणार नाही. महायुतीकडून पुन्हा शिंदेंच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना तिकीट दिले. तीनदा आमदार, तीनदा खासदार असा जाधवांचा चढता राजकीय आलेख आहे. निवडणूक तंत्र, रणनीती आखण्याचे कौशल्य हा त्यांच्या जमेचा बाजू. मात्र मतदारांची नाराजी, मतदारसंघाचा न झालेला विकास, जनसंपर्काचा अभाव आणि भाजपची नाराजी आदी बाबींचा फटका त्यांना बसण्याची शक्यता वाटते. ही बाब कदाचित लक्षात आल्यावर जाधव यांनी भाजप नेत्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्नही केला अशी सर्वदूर चर्चा आहे. त्यांनी सर्व घटक पक्षांना एकत्र आणलं. हे सगळं आपल्याला त्यांचा अर्ज भरताना केलेल्या शक्ती प्रदर्शनातून दिसून येतं. तरीही मुख्यमंत्री शिंदेंना बुलढाण्यात रात्री उशिरापर्यंत तळ ठोकावा लागला होता. यातून युतीत सर्व काही आलबेल नाही हे स्पष्ट झालं. तर दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने नरेंद्र खेडेकर या कट्टर शिवसैनिकाला रिंगणात उतरवले. गद्दार विरुद्ध खुद्दार यावर खेडेकर यांच्या प्रचाराचा भर आहे. खेडेकर यांचा उमेदवारी अर्ज भरताना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी ही लढत गद्दार विरुद्ध खुद्दार, करोडपती विरुद्ध साधा शेतकरी पुत्र अशी आहे असं म्हटलं होतं. शिवसेनेचे पारंपरिक मतदार uddhav thakare व sharad pawar यांच्याबद्दलची सहानुभूती, विद्यमान खासदार जाधव यांच्याविषयी मतदारसंघामध्ये असणारा रोष या त्यांच्या जमेच्या बाजू ठरतात. मात्र त्यांच्या प्रचारात नियोजन, समन्वयाचा अभाव दिसून येतो. शिवाय महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला काँग्रेसही त्यांच्या प्रचारात पूर्ण ताकदीने सहभागी नसल्याचं दिसून येते. आता शिवसेनेच्या या दोन्ही नेत्यांना खरी डोकेदुखी ठरणार ती अपक्ष उमेदवारांकडून, कारण इथून एकूण दहा उमेदवार हे अपक्ष उभा आहेत. मात्र त्यातला एक उमेदवार हा या मतदारसंघात सर्व परिचित आहे, तो म्हणजे रविकांत तुपकर. भावूक आणि आक्रमक भाषणाद्वारे त्यांचा सध्या प्रचार सुरू आहे. आर्थिक अडचणी, साधनसामुग्रीचा अभाव, घाटाखालील दोन मतदारसंघात नसलेला फारसा प्रभाव आदी बाबींचे तुपकर यांच्यापुढे आव्हान आहे. इथला अपक्ष उमेदवारांचा इतिहास पाहिला तर एकोणीसशे बावन्न ते दोन हजार एकोणीस दरम्यान झालेल्या बुलढाणा लोकसभेच्या लढतीत एकाही अपक्ष उमेदवाराला विजय मिळवता आला नाही. रिंगणात असलेल्या अपक्ष उमेदवारांना जिल्हावासियांनी आजवर गांभीर्यानं घेतलं नाही. काही लढतीत दहापेक्षा जास्त तर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लढतीत वीसहून अधिक अपक्ष असूनही आजवर मतदारांनी त्यांना पाठबळ देण्याचं सपशेल टाळलं. मात्र आजवरच्या दीर्घकाळात कोणताही प्रबळ नेता अपक्ष म्हणून मैदानात उतरला नाही असाही इतिहास आहे. मात्र यंदाच्या निवडणुकीत शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी या मतदारसंघात हवा केली आहे. ही हवा कायम राहते का? शेतकऱ्यांची सहानुभूती मतात परिवर्तित होते का? यावर त्यांचे भवितव्य ठरणार आहे. शिवाय या लढतीतील अजून एक महत्त्वाचा घटक वंचित बहुजन आघाडीचाही आहे. दोन हजार एकोणीस मध्ये या पक्षाचे बळीराम शिरस्कर यांनी एक लाख बहात्तर हजार सहाशे सत्तावीस मतं घेतली होती. यावेळी वंचितने वसंत मगर यांना उमेदवारी दिली आहे. इथून दलित, माळी समाज व मुस्लिम समाजाची मते हा वंचितचा प्रमुख आधार आहे. आताची स्थिती पाहता या मतदारसंघात प्रमुख उमेदवारांच्या प्रचाराने वेग घेतला. सभांचे आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. महायुतीकडून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह महाविकास आघाडीकडून स्टार प्रचारकांच्या या मतदारसंघात सभा होण्याची शक्यता आहे. एकूणच इथल्या शिवसेना विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या लढतीत इतर उमेदवारांमुळे मतांचं विभाजन होण्याचा धोका हा अधिक आहे. त्यामुळे बुलढाण्यात शिवसैनिक धनुष्यबाण हाती घेणार, मशाल पेटवणार की तिसऱ्याच उमेदवाराचा फायदा होणार हे निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट होईल. तुम्हाला buldhana loksabha मतदारसंघाविषयी काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी फॉर the पीपलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.